तिकडे वेळ येत नाही इकडे नाही आहे महाराष्ट्राचा प्रश्न सोडायला वेळ नाही सरकार मुख्यमंत्री आणि शरद पवार यांची होण्याची शक्यता आहे आरक्षणावर चर्चा होण्या काही तर आरक्षणावर तर ते एक जाती जाती दंगली लावायला चर्चा करते मराठीचे प्रश्न सोडायला दोघाला वेळ नाही काल अमित शहा म्हणाले की आमचं सरकार असताना आम्ही आरक्षण देतो मात्र शरद पवारांचं सरकार आल्यानंतर आरक्षण गायब होऊन जातं तुमचं सरकार आलं झालं तीन वर्ष माहिती लवकर केसेस केल्यात म्हणा यांनी तुमच्या सरकार आरक्षण तर नाही दिलं गोळ्या घातल्या तुमच्या सरकारने त्या सरकारने घातलं शरद पुन्हा त्या महाविकास आघाडीच्या आरक्षण माहिती आम्हाला तेच पाड येतो वर्गीने म्हणा आम्ही येतो वर्गिरी का मी एकदा दिलं तुम्ही ते घातलं आता तुमचं सरकारला द्यायचं दहा वर्ष झालं तेच चालू आहे आमच्या अंगाच्या आग व्हायला लागलं सारखं सारखं पोटात पाणी सुद्धा तोंडाच्या माध्यमातून बाहेर पडायला लागले दिवशी या सातव्या आठव्या दिवशी काल फडणवीस असं सुद्धा म्हणालेले होते काल कार्यक्रम होता भाजपचा त्यामध्ये ते म्हणाले की मनोज झरंगे यांचा सोडा शरद पवार उद्धव ठाकरे नाना पटोले आरक्षणातून कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यायला तयार होतील का त्यांचं नाही म्हणणं समजा तुमचं काय म्हणणं आहे तुमचं सांगा ना त्यांचं नाही समजा असं उदाहरण धरून चाल येत नाही ते म्हणजे त्याचा अर्थ तुमचं म्हणणं काय द्यायचं आहे का नाही तोर धकणा का, का। तुमचं म्हणणं सांगा ना ओबीसी कोट्यातून द्यायचं नाही आम्ही बघू तुम्ही हा म्हणून सांगा आणि मराठी तुमच्याकडे मागं उभं राहिले तसे परत तुम्ही हा म्हणून सांगा ना दोघं वापर करता तुम्ही मराठी महाविकास आघाडीवाली ओबीसीतून बोलणार नाही तारसणाला मग आयुती बोलणार नाही जर महाविकास आघाडीवाले नाही म्हणत असले तुम्ही हा म्हणा मराठी तुमच्या बाजार साथ देते ते नसले म्हणत तर हे म्हणा कोणीतरी हा म्हणा दोघा दोघी येईल बरोडे बरोबर वर करता ह्या वेळेस आता बघा तुम्ही दोघा तुम्ही निवडणुकीत उतरणार जर दिलं नाही तर असं म्हणत असताना प्रसाद लाड यांनी टीका केली होती आता ती तुम्हाला एक आवाहन करतायत की संघर्षासाठी जर तुम्हाला विधीमंडळाचा जायचं असेल तर तुम्ही या मी त्यासाठी माझ्या आमदारकीचा राजीनामा देतो मॅनेज करावे मला लाड एकेकडून मला दादा म्हणतो भाऊ म्हणतो आम्ही मग त्यांना दादा म्हणतो भाऊ म्हणतो लागला मॅनेज करायला गेलं दुकानच्या आलं येतलेच का संस्कार शेवटी जे आलेच का जातीवर खरी दिस जात दिसलीच का तुमची राजकीय जात शेवटी नाही वळायचं रक्त तुमचं रे जातीकड नाही वळायचं यार तुमचं रक्त जाती तुम तेवढे फडाफडी मॅनेज करणं आमदारकी येतो मी बाजूला जातो लई गचर लोक माणसं तर तुम, तुम्ही गचर तुमच्या या उपोषणाच्या काळामध्ये मागण्याशिवाय पॉलिटिकल स्टेटमेंट अधिक होते तुमच्यावर म्हणजे आत्ता तुम्ही राजकारणात जाणार ही सगळी राजकीय बोली आहे असं आता सर्व पक्षाच्या स्तरावर ती चर्चा होती आहे मी कोण रक्तांनाच बोललो का तुम्ही पहिल्याच दिवशी असं म्हणाले होते की समजा जर हे जर झालं नाही तर आए तेरा ऑगस्ट पासून सर्व पक्ष सर, जे जे सर्व जाती धर्मातले लोक आहेत जे इच्छुक आहेत ते यावेत काय करू दहा महिने झालं मी महासमाज एवढंच म्हणता मी आमचं आम्हाला द्या आम्हाला रक्तांनाच नाही जायचं म्हणतो का नाही आहेत का नाही मीडियाजी साक्षीदार सहा कोटी मराठा साक्षीदार आहे का नाही दहा दिवसापासून आम्ही सारखं म्हणतोय दहा महिन्यापासून आता एकोणतीस ऑगस्टला अकरा महिने होते बरोबर आणि सारखं तीच म्हणतोय की बघा आम्हाला आमचं आरक्षण द्या आम्हाला राजकारण करायचं नाही मग तुम्ही नाही दिल्यावर मी काय करू किंवा मग समाज काय करेल राजकारणाकडनं द्यायचं काय करेन तुम्ही देत नाहीत म्हणल्यावर आम्हालाच सरकार बनावं लागेल मग आता आम्हाला नाही घ्यायचं म्हणल्यावर तुम्ही देत नाही म्हणलं तुम्हाला पाडावं लागेल आणि आम्हाला आमच्या गोरगरीब सगळ्या जाती धर्मात लोकां तिथं बसायला गण काय चूक आहे ना काय चुक आहे एक माणूस किंवा एक माणूस जर अंगे अकरा महिन्यापासून सारखं म्हणतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं इतकं प्रामाणिकपणापासून इमानदारीनं सांगतोय मी अकरा महिन्यापासून की आम्हाला नाही जायचं तुम्ही जर देणार नसलात तुम्ही मायात मराठीवर जर अन्याय करणार असला तर मग आम्हाला जावंच लागणार आहे ना राजकारणाकडे सत्य जावं लागणार का नाही दिल्यावर काय चूक करतो नाही समाजाला ते मान्य आहे ते देणार नसले तर आपलं सत्य चला पाड आहे ते समाजाचं म्हणणं आहे जे समाजाचं म्हणणं आहे ते मी करतो काल अमित शहा इथं आले होते ते शरद पवारांकडे बोट दाखवून त्यांनी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर आता जो प्रश्न विचारतो तुमची अपेक्षा काय होती काय बोलायला हवं होतं त्यांनी काय करायला हवं होतं नाही नाही ते काय त्यांनी काय लक्ष घालायला हवं काय ते का लक्ष घालायचं ते मोठे लोक आहे त्यांना लक्ष घालावं कुठं टाईम आहे गरीबा जेव्हा आता तांगे पलटे होते तेव्हा त्यांना कळणार मोठ्या लोकाला गरीब लोकाची गरज नाही राहील त्यांना फक्त सत्ता स्थापन करू सर गरीबाची गरज सत्ता स्थापन केली एकदा ते गरीबाच्या ढोंगावर लाख मारली झाले आता मोठाले मोठाले कावळे वळखे झाले त्यांच्या त्यांना धरून येते आता गरिबाला नाही धरून त्याला ते नाही सोडू शकत हो ते नाही सोडू शकत तिथे शिर्डी लागतो मोदी साहेबला सांगितलं जाणं तुम्ही लक्ष घाल आणखीन ते शब्द नाही त्यांचा ब्रो शब्द त्याचा हे ते काय ते लोक लोकांचे मूर्ती पाडणारे लोक आहेत ते फक्त चेहरा माणसाच आहे त्यांना आतून कप्टन भरलेले लोक आहेत काय खरं नाही त्यांचं ते गरिबाल कावात मोठं नाही करू शकत त्याच ते त्यांना मोठ्या जाती संपायच्या देशातल्या म्हणजे महाराष्ट्रात मराठा मोठी जाती ती संपवायची पटेले गुजरातमध्ये मोठ्या जाती संपायच्या यादव रजपूत गुर्जर जाट मोठ्याले जाती संपवायचे आहेत मुसलमान दलित मोठ्याले जाती देशातल्या संपवायच्या त्यांना त्यांचे तर लोक आहेत त्यांचं पणच मोठ्याले मोठ्या जाती संपवायच्या छोट्या जातीक दरुगराजकारण करायचं आणि त्यांना माहीत नाही मोठ्या जाती एकत्र आल्यावर काय होईल उभा कार्यक्रम तुम्ही आता अशा स्थितीमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव जनजागरण यात्रा सुरू होते आणि तु तेही तुमच्या अत्यंत जवळ चांगलं आहे ना काय जवळ काय असतं छगन भुजबळला काय माहिती तेवढं इथली द भांडणं लावून देणे आणि मारा मारे लावून यांना काय नाही यांना कळणार बी नाही का लोक काय बोलते जनता काय बोलते यांना नाही कळणार कारण माणूस एकदा जडा झाला ना जडाच होत असतो छगन भुजबळचा आहे पण ते त्यांच्या संघर्ष त्यांच्या आरोगणाची सगन भुजबळ शिवापोषण होऊ शकत नाही त्यांचं सगन भुजबळ शिवा त्यांचा पाणू शकत नाही पण ओबीसी समाजातील लोक त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी संघर्ष करतायत त्यांच्या काय रोल आहे त्याच्यामध्ये त्यांचं आरक्षण लोकांचा टाकायला विजयीचे आरक्षण लोकांचा टाका लागला देवाला तर लागतो का धनगराच्या मंदर्याच्या आरक्षणाला टाका एकोणीस टक्के आरक्षणाचा विषय आम्ही तुमचा काय समान त्याचा तुम्ही फुकट भानं कधी घ्यायला लागले आणि पळायला लागले कोंकडे आणि अर्थ आम्ही बोलणार म्हणून एवढेच काढायला लागले देते आम्ही फिते देत आम्ही फिते आहेत द्या आता काय आम्ही गुंतलेलो आहेत आरक्षणात म्हणून तुम्ही हिंदीत पकडायलात तुमचं काही संबंध नसून आम्ही मोकळे होणारच येत ना एक तिकडे एक ना एक दिवस होणारच येत ना होणारच येत आम्ही बघू काही जण आंदोलनाला सामाजिक आंदोलन तर काही जण पॉलिटिकल आंदोलन असं म्हणत आहेत कोणाला ते आता सध्या आज ओबीसीचं जे होतं पण त्याच्यात नेमकं तुम्हाला काय वाटतं की ते पॉलिटिकल आहे का खरंच सोशियल आहे मला एवढंच म्हणायचं आहे काम तुम तुमच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तुम्ही विनाकारण भांडण निकत घ्यायचं नाही विनाकारण तुमचे आमचे समान फरक करायची काही गरज नाही आणि आम्ही असं म्हणलं होतं ते वैराथे काढायचं नाही आनि का आले ते भीत आहेत म्हणून बोला ना असले बी ते काय म्हणतात त्याला कुंगट अर्थ म्हणायचं त्याला थोडक्यात काढायचे नाही असते एक आदर करते सन्मान करते त्याचा अर्थ असा काढायचा प्रसाद लाडे यांचा आदर करायचा आम्ही त्यांना बोलत नाही त्याचा अर्थ आम्ही त्यांच्या समाजाचा आदर करत असतो त्यांच्या विज्ञाचा आदर करत असतो म्हणून बोलत नाही त्याचा अर्थ काय काढायचा तुम्ही काय करेन डरे आणि ते आम्हाला भेटे काय अर्थ काय मोकळे होतो ना आम्ही तुम्ही जसे मोकळे तसे माझं म्हणणं आहे की त्या छगन भुजबळात दंगली करायचं आणि तो करणार शंभर टक्के ज्यांच्या धक्का लागत नाही ते रॅल्या काढते धनगर बांधावाला सामान्यांना कळतंय की हे काय ते सुपारी घातल्यासारखं हे छगन भुजबळ हे करतोय मी छगन भुजबळ दंगली घडिणार आहे छगन भुजबळ एवढा शाना नाही शंभर टक्के मी सांगतो छगन भुजबळ दंगली घडीनारे म्हणजे घडीनारे ते आमच्या इकडं उपोषण ठेवण आमच्या इकडं तर आल्या काढायला होतं आमच्या इकडंच सहा आणि मी जर येऊया सुरू केलं तर थोडं किती मजा लागत इकडं तुला दुसऱ्याच्या गावाईने दुसऱ्याच्या तिकडे जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसतो मी येवल्यात उपोषण सुरू केलं मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल मग कसं आम्हाला माझी खिंडीत गाठ आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा मी करतो बरं सुरू येऊल्याकडे तिकडं त्या नाशिकला मग कसा महाराष्ट्रातले सगळा मराठ्यांचा तिकडे येतो मग किती वाईट वाटेल तुला इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला आमच्या इकडं आमच्या आमच्यात वाद लावून लग द्यायला लागला इकडं गर्दी करायला लागला तिकडं गर्दी सुरू झाल्या म्हणजे तशी, तशी शक्यता आहे का शक्यता नाही मग ॲडव्होकेटच घेते आता तो इकडं गाडी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं आमच्या आमच्यात मारामार्याला लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे तीनदा तीनदा रॅली असते का तीनदा तीनदा रॅली असते का तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का म्हणजे आमच्याच इकडं मारामाऱ्या लावून द्यायचं आणि तो माझ्या बघायचा कारण तो या लोकाला काही त्रास नाही तुझ्या जातीच्या लोकाला त्रास नाही तुला त्रास नाही तो जिल्हा मोकळा काय जी लॉस होईल कि आणि मराठ्यांचा होईल धनगराचा मराठ्यांचा होईल काय व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसल तुला काही नीट नाही ना तो मोकळा राजकारणासाठी मोकळा तू तो ह्या तेला ताण नाही तो मोकळा आणि आम्ही तिकड सुरू केलं तुम्ही आता असं म्हणाले की डोक्यात आहे काय गरज आहे मी कुठं करू शकतो मी कुठं करू शकतो मी एवल्यात करू शकतो नाशिकला करू शकतो मी हे उपोषण कंटिन्यू तिथेच काय नाही होणार सातारा फाट्यावर होऊ शकतं तिकडं सातपूर मध्ये होऊ शकतं तिकडं होऊ शकतं तिकडेच होऊ शकतं ना मुंबई नाक्याकडे होऊ शकतं का नाही होऊ शकत हे आंदोलन इथून करू करू शकत तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांचा मुद्दा माना कापायला निघाला तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलना बसायला लागला तू आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुटक्या कापायला लावणार तू आता तो रॅल्या काढायला लागला आमच्या इकडे पन्नास बारे आमच्या तिकडे काय तुमच्या रॅलीचं ना ओपुशनच म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असे तिकडे तिकडे तुटून द्यायची आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश आपल्याला काही ताण नाही निवडून यायला नाही जातीवादाला काही ताण नाही जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारामाऱ्या झाल्या तरी धनगराच्या मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या ले, आपण शेप ते नाही का जुनी मने गावजिळ्या हनुमान भायर तसं हे लांब तुटक बसला आहे तिकडं ना तो ऐकडच तू तिकडं आता मग तुला कळत आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याचं धनगराचा वाद लावून दिला आता मात्र लय खोटा घेतला गाड्यानं आता तर आपल्या दारात आहे दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता लय त्रास व्हायला लागला रे बाप मग त्यांना किती होता संतावा आता जनात येन आहे मी तिकडं आल्यावर तुला कळन दळ कशी असते महाराष्ट्रातला सगळा मराठा तिथे येणार मग बस तू ओबी माया यापुढं तिथं तो बी ओबीसीचं आंदोलन आहे ना मग यापुढं बसो तिथं तू लय शान ना आहे ना तुला वाटतं मीच लय शान आहे तो या पुढचं शान आहे मी मग तिकडं परवानग्या काढायला लावलं जात हा येवल्यात आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी मी बी तिकडे येतो आता उपोषणा मग कळून तुला किती बेकार असते पण आंदोलनाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचं वातावरण भयभीत होईल हे अक्कल नाही त्याला त्याला अक्कल नाही शेम का तरी कशाला पांढरा झाला म्हणतो हां पांढरा कशाला झाला म्हणतो तो त्याला अक्कल नाही आंदोलन उपोषण येतं दोनदा तीनदा आमच्या इथं पुढं बशी बार बार आम आमच्या गावाने रॅल्या काढायला लावतो म्हणजे दंगल करायसाठी ना आम्ही म्हणतो शांत राहा काही बोलायचं नाही मग तुम्ही वरचेर येणार रॅली घेऊन तुम्ही कोणाला तरी धक्का लावणार तुम्हीच गाडी आमच्या लोकांच्या अंगावर घालणार तुम्ही घाण घाण घसणार तुम्हीच गाड्या फोडणार मारा मार्या करणार आणि मारा घालणार तू छगनबुजीवर बरोबर ना त्यापेक्षा तुला काय करायचं ना इतक्याला आम्ही तुला ताण होत असेल तर मी तिकडे येतो मी तिकडे येतो तुला काय दंगली करायचं का लाडांवर काल तुम्ही टीका केली त्या मुलीच्या याच्यावरून त्यावेळेस लाड काल म्हटले की अशा मुली जर असतील तर त्यांनी माझ्या ऑफिसला यावं मी त्यांना सगळी मदत त्यांची भाषा बदलली तो ऑफिसला लोक पाठवायला आमची सरकार जळलं का सरकारला सांग ना हे जी आर कार्ड म्हणून निर्णय का तू ऑफिसला कशाला पाठायचं बेचे खायला तुला पैसेवाला झाला का तुझला कशाला पाठायचं तुझले सरकारची कडी घेत होता ना बाबा लाड भाऊ तुम्ही सरकारची कडी घेत होते ना तर सरकारला म्हणा ते निर्णय कर बीडब्ल्यू एसीबीसी ओबीसी कुंबी ऑप्शन खुले कर छान निर्णय काढा सांग पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय झालं तुमच्या कार्यालयाला बोलतात ओळखी करून घ्यायच्या काय लोकांची काय करायची सरकारच्या बाजूने बोलता फडणवीसला सांगा निर्णय कर किती सोपे ऑफिसला कसाल बोलायचं फड्याफोड्या करायचं करायचे का लवकात ते असं देखील म्हटलं की आमच्या भगिनी आहेत काल जी मुलगी रडली तिच्याबद्दल आमच्या भगिनी आहेत आणि मनोज जनगी आमच्या मुलगा मग चांगलं आहे आमच्याकडे घरी आम तर बघू मग नीट बोलाव असं नीट बोला फाटीसार त्या पुढं देखील असं दुसरी तर गमीला घ्यायचं आणि उगत नुकती वाढायची कुंकडची फुकटची हां तिकडं लागलं आमच्या आगोवायला शरीराचं तुम्हाला काय होतं तिथं झोपून फुकडचे फकट मराठे जेव्हा आमदार काय कामायचे सगळं मोडून टाकला सगळ्या क्रांती मोर्चा ठोक मारच्या आता आमचं आंदोलन मोडायचं गोड बोलून फक्त काड्या करू नका हां तुम्हाला वाटत असं ना आता भाऊ म्हणलो बहीण म्हणलो म्हणजे याचा अर्थ आता आम आमच्या याच्यातून जाईन तुम्ही किती पुढच्या चालीची ते मला चांगलं माहिती आहे फक्त आतून आहे भेन राबू नका काड्या करू नका ट्रॅप रचू नका हां एक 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 उतरू नका आमच्या विरोधात पत्रकार परिषदा घ्यायला परत म्हणताना आम्ही नाही घ्यायला लावल्या तुम्ही मागे त्याचा अर्थ तसा होणार हां याच्यानंतर जर मराठ्याच्या कोणी पत्रकार परिषदा अभ्यासकांनी समन्वयकांनी मायाजवळच्या फोडून तुम्ही घ्यायला लावले का आम्ही समजणार तुम्हीच घ्यायला लावले हां गोड बोलून काटा काढायचं का मना करतो चला धन्यवाद